आता बघा आलोय आम्ही दवाखान्यात आणि राधिकाला बघायला आम्ही गेलो तिकडं, माहिती आहे का बेडवरती तू जिथं तुला ठेवलंय ना तिथं गेलो, सगळीकडे हुडकलं सगळ्या दवाखान्यात, तू कुठं सापडली नाही, कुठं होती तू? म्हणलं राधिका घरी गेली काय, म्हणलं आम्ही घरून आलोय आताच, राधिका घरी पण नाही.
<laughs> जेवायला आली होती.
हा कुठं गेली ती?
जेवत होती इथं.
जेवत होती वय, आम्हाला माहितीच नाही. तिकडं लिफ्टने उतरलो आणि तिकडून तिकडंच गेलो आम्ही. <laughs> इकडे जेवायला बसले बघा, आई जेवायला बसली या. आ मग काय सगळं तिकडं हुडकून आलो की.
लिफ्ट मधून गेला नाही, तिथून आतमधून गेला असत पायऱ्यावरून.
हा पायऱ्यांवरून नाही, लिफ्टने गेलो आणि तिथून हुडकलं तुला आणि मग आलो.
तिकडचे का?
हा तिकडचे तिकडच होते ना तू, मग तिथून तसंच आलो.
हम्म. इकडल्या लिफ्टमध्ये नाही आलो, पलीकडल्या आलो.
हा पलीकडनं आलो आम्ही.
पलीकड
हम्म.
हा
पलीकडं
हम्म, पलीकडे लिफ्ट आहे.
पलीकडच्या साईडने.
पलीकड पण हाय
बरं तुला आता बरं आहे का सांग एकदा?
हाय.
हं? घरी जायचं काय?
जा की तिथं.
हा
हम्म?
डॉक्टर मग अशीच बघितली
हम्म?
काय म्हणलं डॉक्टर?
बरं आहे पण काय
औषधी.
हा
मामा हे बघा
आहे का तिचं काय चाललंय या? मामाचा मोबाईल घेऊन बघत बसली.
औषध औषध ते.
औषध दिली बाई. आई झालं का? आईला विचारते काय म्हणलं डॉक्टर, काय नाही. आलोय आताच, ही बाहेर जेवण करत बसली होती, बसलो यांच्यापाशी, जेवण हे झालं.
कसं करतोय मागून
हिने मला फोन केला, राधिका काय आणायला सांगितलं होतं तू?
भात
मग मी घेऊन आली की भात, तू खाल्ला नाही. हा मला म्हणली येताना भात घेऊन.
येऊस तर मी जेवण पण केलं.
मग जेवत होते की मी आलते तेव्हा.
तू जेवत होती?
हं?
तू आल्यावर जेवत होती?
जेवत होती, भात जेवण आलतं त्याच्यात भेटलेला, तीच खाल्ला आणि बसली आता तिच्या मामापाशी. आणि आईचं जेवण होतंय, बघू आई आल्यावरती डॉक्टर सकाळी राऊंडला आलतं त्यावेळेस काय म्हणलं ते आईला विचारू आणि छकुलीकडे जाऊन येऊ. येऊन आताच एक पाच दहा मिनटं झालं, म्हणलं इथं
मम्मी नाही का येत?
मम्मी येते की हां उरकल्यावर येते म्हणली, धुणं धुवायचंय मम्मीला, कपडेही झाले ना मग येते म्हणली.
थोड्या वेळाने बसते कामाला जाऊ इथं.
मग मेन मामा आलो तर वर, मग आता छकुलीकडं पण जाऊन येतो. छकुलीचं कसं काय बरं आहे का, काय त्रास होतोय का काय काय माहिती, तिला तर हाताने लय जाम केला असं.
ऑपरेशन म्हणल्यावर काय
ऑपरेशन एवढूशा जीवाला इतकं मोठं दुखणं मानल्यावरती सहन
ऑपरेशन म्हणजे काय असतं?
तिथं फाड फाडून तिथं हे करून ते तिथं.
होतंय का? नका सांगू तिला. <laughs>
हे आईस्क्रीम का?
हम्म.
आईस्क्रीम. आई चल आता ना आईला घरी लावायचंय, आई घरी जाईन, आंघोळ आंघोळच करून येईन फक्त, चहा पाणी जेवण काय जेवण आता केलं, चहा पाण्याचा टायमिंग नाही आता, त्याच्यामुळे घरी जाईन आंघोळ करून येईन.
आईस्क्रीम असते, फेविकॉल ही फेविकॉल आईस्क्रीम असते.
मग ती तू थांबली तर जाईन. <laughs> चला बघू आई काय म्हणते.
ना
कोण भारी या?
मॅडम मॅडम ते
मॅडमला भारी बोलते लय.
होय, कोण भारी?
सिस्टर ते आव
ते मॅडम. होय, कशामुळे भारी? तुला खाऊ दिला?
ते सिंगे कोण म्हणतात?
होय, चॉकलेट दिली?
खाऊ देते.
होय, त्याच्या हा काय डब्बा?
डबा डबा
होय.
एक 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 एक
पाच पाच चॉकलेट
<laughs> भारी आहे ना?
सांगते ते मॅडम लय भारी आहे म्हणून.
हा?
ऑपरेशन लागली
होय.
तुला आता बरं आहे ना? हात दुखला का? नाही ना? सलाईन लावली होती का?
लावलेली.
लावलेली का? वहिनी आल्यात बघा पुढं निघून, मला येऊन दिलं नाही.
आप्पा जाऊन मग सांगूस तर गाडीवर बसलं चल.
<laughs>
आत्याला जेवण घेऊन मग उशीर झाला असता.
हा, केशव नाही आला ना अजून?
नाही.
केशव आल्यावरती मग केशव बरोबर आईला लावायचं. हा आता
नाना मगाशी
आता ये आता को.
कुठं लावायचं घरी?
हा आंघोळ करायला.
हम्म हम्म.
हम्म ये जाऊन म्हणलं. आता छकुलीला भेटलो आणि राधिकाकडे चाललोय बघा. तिथं आपा आले तर आईला घेऊन जायला. वहिनी मी चाललोय. राधिका म्हणत होती मम्मीला घेऊन या. आणि तुम्ही माणसानं लिफ्ट कुठं गेली? <laughs> आम्ही पायऱ्यांवरनं चाललो इथं बघा, जिन्यावरनं चाललोय. कारण म्हणलं एकच मजला उतरायचा आहे, त्याच्यामुळे आपलं इथून जावा, नाहीतर ती लिफ्ट चालू झाली की वहिनी अशा करायच्या, <laughs> थांबली की अशा करायच्या.
मग शाप्पाने बी चालतच आणलंय मला पायऱ्यावर.
त्याच्यामुळे आम्ही ना हा आपा कधी नाही लिफ्टमध्ये येत, चलतच येते. तर तर आता चाललोय आम्ही
कुठं?
कुठं <laughs> बोलत बोलत चाललोय या तिसरा मजला. ऐ जायचंय आम्हाला. आई आई चला
इथनं कुठं जायचं हेच कन्फ्युज
एकदम सरळ जायचंय वहिनी येते.
कन्फ्युज होतंय.
हा म्हणलं ती बंदच राहते, एकदम आपल्याला सरळ जाऊन असं जायचंय. तर चला राधिकाकडे.
ही तर नव्हतंय वरच तर नाही सापडत.
सापडत नाही का? सगळीकडे सेमच आहे या, सेमच आहे. इथून चला.
मी दोन ना
मामाच्या आणि भाचीच्या उशीर झालं गप्पा चालल्यात. काय गप्पा चालल्यात ग तुमच्या?
ठीक आहे.
हा चालेल गप्पा.
शंभूदाजी पण खालच्याच घरी ना. शंभूदाजी पुन्हा काकी काका
आता प्रियंका वहिनी आणि दुर्गा माव आलेत बघा. बावड्या पण आला या. इकडे यांनी आहेत, इकडं नारळ पाणी आणलं या. आता इकडं बघा राधिका आणि तिचं मामा कशी बसले तिथं बाकड्यावरती, बघितलं का? बोट वडत.
मामा ही बघ तो हे आपण.
हा. दोघांच्या गप्पा चालल्या तर आणि इकडं आहे प्रियंका. तर प्रियंका, बावड्या, वहिनी आणि दुर्गा सगळे आले ती दवाखान्यात. तर इथं आता आम्ही जेवण करून घेतलं. जेवण नव्हतं केलेलं, त्याच्यामुळे जेवण हे करून घेतलं आणि बसलेत बघा सगळे इकडं. जांभळं द्यायला लागलं बघा कारभार. तर आयो, मी कानात काहीच नाही घातलं,
मला तर लय झोप लागली. सकाळी नाही, सकाळपासून नाही घातलं.
माझ्या लक्षातच नाही कानात घालायचं, मी तशीच आली या.
झोप नाही.
हा ना, ध्यानातच नाही माझ्या, तशीच आली मी.
मला तर सकाळी झोपेतनच उठल्या उठला ती गाडीच्या धक्क्याखाली उठले.
हा,
म्हणलं दोन दिवस जरा कचरा नाही टाकला म्हणून उठले, परत कामालाच लागले. आता झोप आली डोळ्यावर, मला झोपच लागली.
कामालाच लागली. मला पण अगं इथं ना मळमळच व्हायला लागलं कसं तरी. लिफ्टमध्ये सारखं जाय झालं. आईला सोडवायला गेली, आई आपा आले होते, आपा गेलं पायऱ्यांवर. आई म्हणली मला ये सोडून, मी नाही जात म्हणली, गुडघं दुखत्यात. आईला सोडून आली, परत ती वर यायची, ती बेसमेंटला गेली, ग्राउंडला गेली, परत वर आली.
तसंच करतात.
हा, ती लवकर येत पण नाही. मग नंतर ना परत वहिनीला सोडवायला गेली, नंतर आली, आईला सोडवायला गेली, परत आली, अगोदर आलेली, त्याच्यामुळं चला.
घरी मला वाटत होतं झोपा, पण ती म्हणलं आता हे बघा झोपले असले तर झोपा घरी, हे जागे असले तर यावं.
हम्म
तुम्ही म्हणला हाय जागे.
हम्म, तुझा फोन आलता ना बरोबर त्याच वेळेस आहे ना, सिस्टर आलत्या सुई द्यायला, त्या साल्यांमधनं सुई सोललेली.
हा, मला म्हणलं होतं तुम्ही.
तर इकडे ही बसते ती. आणि राधिका, सलाईनचा हात कुणीकडे आहे तुझा?
बघते बरोबर.
हाय का बघू. हाय हाय हाय. म्हणलं दिसा नाही कुठे गेला.
लपला मोबाईलच्या.
बावड्या गेलाय छकुलीकड. छकुलीकड तसं आम्ही सकाळपासून दोनदा जाऊन आलो या, तिथंच आहे वरती. तर बघू आता एकदा अजून जाऊन येतो आणि निघतो आम्ही गावाकडे घरी.
जायचंय.
मग काय,
एवढ्या उशिरा जावं का?
चार वाजलेत आता.
राहू द्या, उद्या जा.
उद्या स्वीटीकडे जायचंय ग, म्हणून तर जायचंय या.
काय काय
हा जायचंय ताईकडे. चला असू द्या, काय नाही. म्हणलं आले सगळी. भावड्या ही होता मागाशी व्हिडिओ चालू केला, सगळे आलेत म्हणून सांगायला. भावड्यांची कॉमेडी चालू केली ना, ती बंदच नाही केली, त्याच्यामुळे म्हणलं ती व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याच्यात काय काय भावड्या बोललाय ती. आणि हा व्हिडिओ वेगळा होईल. तर व्हिडिओला करते तर चेंड आता. <laughs> पिवड्या कुठे, दुर्गा कुठे गेली का?
त्यांच्या संग बघितला कशी रडत होती मोबाईल साठी.
लय रडते मोबाईल साठी.
म्हणून लावलंच तर कसं
नकली लय भारी वाटतंय.
तिथं पाणी वाटत होतं म्हणून झाड
हम्म बाहेर अगोदर म्हणलं बरं झालं, मागच्या वेळेस आलं तेव्हा मी बघितलंच नव्हतं नीट, आता बघितलं तर नकली आहे तो.
नकली.
मग काय तुला काय खरीची वाटली काय? बघ ना, हुबे हुब खरीची असले आणि त्यांचं देठ हे कसं दिसतात,
मी आल्यापासून मी आल्यापासून ते फुलं बघते, पण मला ओळखाय ना खरं
कशाची आहेत.
झाड आणि
नाही नकली आहे तर बघ की, सगळी नकली आहेत. ही बघायला सुटली बाबा. असं नाही, उभे हुब दिसतात असले असले.
बनवत असेल एवढं एवढं
बघ की, कलाकार कमी नाही तर कलाकार लय आहेत.
हा
आपण करतो तीच कला नाही, इतर कलाकार भरपूर आहेत. चला असू द्या, काय होते मग ते हात नको लावू, कवट आहे ना.
हा ठेवा ग तुला.
नाही आपण व्यवस्थित हात लावतो, पण लहान लेकरं किंवा कोण ही असं.
मोठ्यांना पण खवळ.
होय
बरं चला आतमध्ये जायचं ना, चला चला झोपा.
कशी बसले ती.
चल गेले जाणते कोण आलं म्हणलं.
कोमल ताई कोणच नाही वर गेला ना.
काय झालं वहिनी,
आली शोधत शोधत.
एकटे आलात? वा वा वा, कॉंग्रॅच्युलेशन्स. चला
खरंच कळत नाही मला, पण आली म्हणजे केलं, डेअरिंग केलं.
एकट्या आल्या का नाही शोधत शोधत, काढलं का नाही शोधून? आणि आम्ही होय
तुला कळतं का?
कळतं लय भ्या वाटतं ते गावात नाही कुठं वरडा कुठं काय कुठलं लय भ्या वाटतं.
मग कशाला कळतं म्हणले तू प्रियांका?
ते लिफ्टाचं कळतं पण भ्या वाटतं म्हणलंच होतं ना हे नाही कळत
लिफ्टच नाही, लिफ्ट
ही
तिथं.
ही ही म्हणते लिफ्टच कळत.
ही ही परिसर ग, कुणीकडे जावा कुणीकडे
हा
जावाय कळतं का?
नाही.
ते सगळं ह्याच्यात आहे, त्याच्यामुळे नाही कळत. पाच सारं
सेमच आहे सगळं,
हं.
सेमच आहे.
त्यामुळे कळलं.
ह्यांनी आणताना एकीकडे नेतात, नेताना दुसरीकडे नेतात, कळत नाही.
मी आता लेकरं रडत्यात म्हणलं, बारकी लेकरं कुठं रडत्यात, त्या आवाजाने आले.
हं.
लय भारी.
लिफ्ट लिफ्ट जिथं उघडन ना, कोणच्या इथून गेलं की इकडं उतरतंय, तिकडून गेलं की तिकडून, मग तिकडून यावंच लागतंय ना, असं होतं.
त्यांनी नेताना एका जागेवर नेत नाही, इकडनं की तिकडनं.
लिफ्ट जिकडं जाईन ना तिकडून उतरतंय माणूस.
पेशंट कुठे नेमकं?
पेशंट आणि तिचं मामा आतमध्ये गेले तर आत्ताच गेल्यात.
काय
ऐ कॉंग्रॅच्युलेशन दी वहिनीला लवकर.
शोधत शोधत आलो आम्ही पायऱ्यांवरनं. हिला म्हणजे चल काका
एकट्याच आल्या, एकट्याच शोधत शोधत पायऱ्यांवरनं आल्या.
मी म्हणलं कुठं चुकला पिकला आलं की राईटच.
ती उड्या मारायला लागली. ओके आली बाहेर. मामाला कुठं ठेवलं ग?
मामाने पेशंट केलं
मामाला बसवला बेडवर. आ तक तक ते तक.
नको मोबाईल, पप्पा आले की मोबाईल.
मोबाईल साठी.
मोबाईल साठी लय मोबाईल यायला लागले बा पुरीला.
ती का बरं
चकू झोपली का उठली?
कुठली तिला जेवाय दिलं, सफरचंद खाल्ला एक
हम्म. जेवण करायचं का?
मी जेवली आता, जेवली आता, जेवली जस्ट.
काय खाल्लं?
शेंग, एवढ्याची शेंग.
हा आम्ही पण एवढ्या शेंगण तेच खाल्लं, भात आणि चपाती. हा भात घरनं आणला होता.
गप्पा आवाज.
तो कशी रडती. चला असू द्या, हा इथं आता.
त्यांनी अजून मोबाईल घेतला, तिकडे चालले लोक काढायला.
म्हणून रडते. नका देऊ ताई, देऊ नका.
माझ्याकडे देते.
कृष्णा कृष्णा आलाय बघा आता इथं. राधिकाला, छकुलीला सगळ्यांना भेटला आणि आता आम्ही चाललोय घरी, आहे का नाही? बघा ही अजून जागेवरच आहे. ही आली का नाही?
बंद पडली ते.
हा, बंद नाही पडली ती, तिथंच थांबली. ही आली का नाही? चला, कोणच नाही, आम्हीच येतो.
केशव थांबायचं काय त्याच्यात?
नाही, केशव येईन खाली.
सोमान ते येतं ना.
चला, ग्राउंड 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 ग्राउंड. हा चल, कसं होतंय?
खाली खाली नाही जाणार, वर
केशव, केशव वरतीच आहे ना.
नाही, केशवला सांगितले आम्ही चाललोय मग खाली.
जाणार. खाली नाही जाणार, वर.
काय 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 आ
काय नाही, इथं थांबायचंय.
हा
सकाळ सकाळ तुम्ही म्हणतो डायरेक्ट जा.
होय, <laughs> ती मामा मामा करती या, बघितलं का? चला, दवाखान्यातनं निघालोय आता घरी आम्ही. इथं कृष्ण आहे आमच्या बरोबर. इकडे बघ पिलू, कृष्ण आहे आमच्या बरोबर.
त्याला मोताकडे जाऊन द्या, जायचं लावायचं, बँड लावायचं.
<laughs>
घरी टाकून गेले, पुढं घेतात ते.
नाही नाही, ह्याला जाऊ.